तो सोबत राईड करायला लागला Vaishakh, Vaishakh the boy, the rider, the black बेवरीचा मालक, ज्याने आपल्याला लास्ट टाइम चहा, वडापाव, समोसा, कचोरी सगळं खायला घातलेलं. ब्लॉगची सुरुवात झाली नाही. रामकृष्ण हरी, स्वागत आहे तुमचं नवीन ब्लॉगमध्ये. आणि हा ब्लॉग असणार आहे एकदम गाडी चालवायचा. आपण शाळेपासनं कराडपर्यंत, बाय, शाळेपासून कराडपर्यंत गाडी चालवणार आहे. आणि हा ब्लॉग आहे खास करून श्रावणाचा. तर आजपासून चालू होता आहे श्रावण. आजपासून नाही, म्हणजे पुढच्या सोमवार पहिला श्रावण आहे. उद्यापासून होणार आहे श्रावण चालू आणि पुढचा सोमवार हा श्रावणातला पहिला सोमवार आहे. पण दिल्लीच्या साईडला हाच पहिला सोमवार आहे. म्हणजे आपल्या इकडं थोडा लेट चालू होतो, त्यांच्या इकडं जरा लवकर चालू होतो. आप त्यांच्या इकडचा लवकर संपतो, आपल्या इकडचा लेट संपतो, असा सीन आहे. तर आपण श्रावणात ऑबियस मंडेला उपवास पण पकडणार आहे, पण पूर्ण श्रावण महिन्यात ट्राय करायचं की महाराष्ट्राच्या जेवढ्या पण जवळ जेवढी पण ज्योतिर्लिंग असतील, बहुतेक मला मी जर चुकत असेल तर मला करेक्ट करा कमेंटमध्ये, चार ते पाच बहुतेक ज्योतिर्लिंग महाराष्ट्राच्या जवळ आणि महाराष्ट्रात आहेत बहुतेक. हां, चार चार चार. सो श्रावणात ट्राय करायचं आपण जेवढा जेवढा होईल जरा वेळ काढून. कमरेलचं पण थोडंसं राव, काय विषय माहिती आहे का, मला सांगितलंय डॉक्टरनी प्रॉपर रेस्ट, पण तो होईना झालाय, रेस्ट होईना झालाय. आणि रेस्ट म्हणजे प्रॉपर सांगितलंय रेस्ट, की त्याच्यात गाडीवरनं फिरायचं नाही, जास्त वेळ उभं राहायचं नाही. सकाळी एक्सरसाइज सांगितल्यात, परत गोळ्या औषधं आहेत, मग ते होणार नाही. आता उद्या शेवटचा पेपर आहे, तो पेपर देईल आणि मग थोडासा रेस्ट करेल मी. तर आजचा असा सीन आहे की आता घरी जायचं आहे सगळ्यात पहिलं, जरा घर आवराआवरी करू आणि त्याच्यानंतर आपल्याला जायचं आहे अंकिताला घ्यायला. आणि आज अंकिताला घेऊन मी पप्पांना भेटायला जाणार आहे. मम्मीने काहीतरी पाठवलंय घरून, ते आणायचं आहे, त्यामुळे पप्पांना पण भेटणं होईल आणि तिकडं जाणं होईल. आकाश सर आहेत माग, आकाश सर नेहमीप्रमाणे बादशाह बादशाह माग आहे बादशाह. बघा वाईट वाईट धन्नो त्यांचीच आहे.
सकाळपासून चहा प्यायचं लय वाटायला लागलंय बाई. सकाळपासून असं वाटायला लागलं की चहा तर घेतलाच पाहिजे. साखर कमी केलंय मी, व्हाईट शुगर कमी केलंय, पण काय माहित आज भयानक क्रेविंग व्हायला लागलंय, भयानक. म्हणजे एवढी साखर खाऊशी वाटायला लागले ना बाई. साखर म्हणजे अशी माम माम नाही, <laughs> चहा पिऊशी वाटायला लागला, काहीतरी गोड खाऊशी वाटायला लागले. <laughs> क्रेविंग ब्रो, क्रेविंग यार. आजकाल म्हणजे आजकाल ना पुण्यात सगळीकडे रोडची कामं निघालेत, रोडची एवढी रोडची का अरे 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 भाय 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 आत्ता भाय विषय झाला असता बघा, कसला मोठा विषय चालला बघा भाय. डायरेक्ट रस्त्याच्या मध्ये डायरेक्ट रॉड घेऊन आलेत रस्त्याच्या मध्ये. सगळीकडे पुण्यात खड्डे खणले आहेत, रोडची कामं चालू आहेत, पावसामुळे रोडची कामं चालू आहेत, पण जास्तीत जास्त रोडचीच कामं चालू आहेत, त्यामुळे सगळीकडे ट्रॅफिक आहे भाई. आणि एवढं भयंकर ट्रॅफिक आहे का नाही की एक एक दोन दोन तासाचं ट्रॅफिक आहे. कालचा संडे मी ब्लॉग नाही केला कारण अहो भयानक भयानक कामं पण होती, खूप चांगली कामं होती. त्यांनी मी खूप खुश आहे, अंकिता खूप खुश आहे, खूप लोक खूप खुश आहेत, सांगू नाही शकत. जेव्हा ते होईल, जेव्हा ते घडेल तेव्हा मी नक्की सांगेल तुम्हाला. पण ते खूप माझी खूप इच्छा आहे की ते व्यवस्थित सक्सेसफुल आणि कशाचंच प्रॉब्लेम न येता ते व्यवस्थित व्हावं. आणि ज्याच्यासाठी जे मी बोलतोय, तुम्ही सगळे जर ब्लॉग बघत असाल तर तुम्ही सगळे प्रार्थना करा की ते सगळं व्यवस्थित पार पडावं. काय मागायची म्हणजे असं एवढंच बोलला की पार पडावं फक्त, बास भाई. खूप आहेत ब्लेसिंग्स पाहिजेत, ब्लेसिंग्स तर गरज असतेच प्रत्येक वेळेस. सो त्याच्यातच सगळा दिवस गेला आणि सहा ते नऊ असला झोपलो ना रेमटावून, बाप रे बाप. त्याच्यानंतर मस्त डेपो वगैरे झाला, जरा मित्रमंडळी आलेली घरी, त्यांच्यासोबत गप्पा गाणी. बघा मी प्रत्येक म्हणजे जेव्हा खूप सारे मित्र म्हणजे मित्र येतात तेव्हा प्रत्येक गोष्ट मी म्हणजे नाही असं टाकू शकत. काय काय होऊन जातं की की गप्पा रंगतात, मग व्हिडिओ काढायचं विसरतो मी. मग मी ट्राय करतोय तरी पण डेली ब्लॉगमध्ये जेवढं दाखवता येईल तेवढं दाखवायचं ट्राय करतो मी. सो तुम्ही पण समजून घ्या, तुम्ही पण जरा सपोर्ट दाखवा, मला सपोर्टची अजून पण गरज आहे. जरा चॅनलला पिकअप मिळू द्या चांगला, बस. त्या दिवशी आपलं दगडूशेठ झालंय, अजून ओंकारेश्वरला जायचंय, इस्कॉनला जायचंय, पुण्यात आळंदीला वापस जायचंय, परत देहूला जायचंय. खूप देवदेव करायचे अजून खूप खूप. सगळ्यात महत्वाचं तर अक्कलकोटला जायचंय बाई, अक्कलकोटला जायचंय, पंढरपूरला जायचंय बाई, रत्नागिरीला जायचंय, रत्नागिरीत.
प्रॉपर भाई चिपकेस विषय झालेला, चिपकेस. हे कार म्हणजे बस गेली ना त्याच्यानंतर लोक हॉर्न बिना देताच येतात डायरेक्ट. जरा चहा घ्यावाच म्हणतो, कारण पिऊया जरा चाय. आकाश सर माग आहे, गाडी जरा साईडला घेऊन चाय मारू मस्तपैकी आणि मग घरी निघूया. सो घरात आलेलो आहे आपण, पोचलेलो आहे. हे बघा, ही आमच्या होप्याची भाषा आहे, ती तिकडची आहे ना. कुठली ग तू? कोणच्या गावाची आहे होपे तू? तुझं गाव कुठलं आहे काय माहिती, सांगणं झालंय बाई. तर आता घरात लवकर आलो, जरा मी चेंज केलं आहे घरात. बघा मस्तपैकी पडद्यांच्या मधून टाकलेले आहेत रंगबिरंगी माळा. तर आता जरा घर आवरूया. घर म्हणजे बऱ्यापैकी ओकेच आहे, बऱ्यापैकी ओकेच आहे, पण घासाची आहेत थोडीशी भांडी आणि थोडंसं घर आवरायचं आहे. आणि कालची कपडे आहेत. काल कसं संडे खूप बिझी गेला, त्यामुळे कालचं काम आज करून टाकूया आणि आमच्या बायकोला करून टाकूया फ्री. आज पप्पांकडे जायचं आहे, त्यामुळे लेट येणार आहे. मग त्या आल्यावर किती वाजता येतो माहीत नाही, त्याच्यात तिचा उपवास पण आहे. तर तिचा उपवास आहे, आल्यावर कशाला काम करायचं, त्यामुळं आत्ताच मी घर उरकून घेतोय. म्हणजे ते आले की तिच्यासाठी ये सरप्राईज, खुश होऊन जाईल ते. अरे सगळेच काम केले, या आता पडी मारा ये. <laughs> तर आता सगळ्यात आधी किचन कट्टा आवरूया मस्तपैकी, चकचकीत दणदणीत आणि रबरबीत किचन करून टाकूया. विषय संपला, विषय खोल. <laughs> भाई लग्न झाल्यावर मला ना एक गोष्ट कळाली की ओला कचरा आणि सुका कचरा वेगळा असतो ब्रो. तर ओला कचरा हा वेगळा असतो आणि सुका कचरा हा वेगळा असतो. <laughs> पडदे धुवायचे असतात. खूप साऱ्या गोष्टी लग्नानंतर कळालेल्या आहेत. रोजच्या रोज आंघोळ करायची असते, रोजच्या रोज कपडे आपापले धुवून टाकायचे असतात, रोजच्या रोज घर क्लीन करायचं असतं. म्हणजे मला या आधी माहीत होतं, मी क्लीनच राहत होतो, पण भाई ओला कचरा आणि सुका कचरा पहिल्यांदा कळाला भाई. आधी सगळं खरकट मरकट ना एका पिशवीत, ओला कचरा वेगळा, सुका कचरा भाई. आणि मग भांड्यावर मारूया ताव. ये विषय कसा आहे माहिती आहे का, जर तुम्ही एकमेकांना मदत केली का नाही, म्हणजे दोघं पण खुश राहाल ना. थोडी तिनेच तुमच्यासोबत लग्न केलंय का, तुम्ही पण केलंय ना तिच्यासोबत लग्न. घरातली पहिले तर सगळी सगळी कामं उरकली, पप्पांकडे गेलो, अंकिताला घेऊन पप्पांना भेटलो, तिथं खूप गप्पा वगैरे मस्तपैकी गप्पा वगैरे झाल्या. त्यांना भेटलो, त्यांना भेटून खूप चांगलं वाटलं. तिथून घरी आलो, आत्ता वाजल्यात साडे अकरा, साडे अकरा का पावणे बारा. सो जर हा व्लॉग इथपर्यंत बघितला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असेल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. हा व्लॉग आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत आंघोळ करून झोपा. रामकृष्ण हरी. आणि एवढं स्लो बोलतोय कारण बायको झोपली आहे, जर उठली बाय, संपला ना विषय. बाय.